श्रोते हो नमस्कार. आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत स्त्री आरोग्य याविषयी डॉक्टर पूनम नार्वेकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला.
श्रोते हो नमस्कार. स्त्री ही सगळे कुटुंब सावरत असते. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्याची काळजी घेत असते. हे करत असताना तिने स्वतःच्या पण आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. म्हणूनच आज आपण स्त्री आरोग्य या विषयावरती माहिती जाणून घेणार आहोत. काही गोष्टी खूप लक्षात घेणं गरजेचं असतं की स्त्री प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेतच, पण बेसिकली हे करत असताना काही गोष्टी ज्या आहेत त्यातली पहिल्यात सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती पुरेशी झोप. कारण हे सगळं करत असताना धावपळ होत असते आणि धावपळ होत असताना मग आपल्या झोपेकडे दुर्लक्ष होतं. पण कमीत कमी पाच ते सहा किंवा जास्तीत जास्त सहा ते सात तासाची तरी झोप झाली पाहिजे. समजा झोप नाही झाली तर मग झोप न झाल्यामुळे होणारे प्रॉब्लेम्स म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स, नंतर ब्लड प्रेशरचा त्रास, नंतर डायबिटीज, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हळूहळू सुरू होतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट असते व्यायाम. व्यायामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, दैनंदिन जीवनामध्ये आपला रोजच्या रोज कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं तरी व्यायाम झाला पाहिजे. हा तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, केव्हाही करा, पण सकाळची वेळ सगळ्यात उत्तम असते. तुम्हाला वेळेप्रमाणे तुम्ही वेळ काढून हा व्यायाम, शारीरिक व्यायाम करणं खूप गरजेचं असतं. दुसरं नंतरची गोष्ट म्हणजे काय की मानसिक संतुलन. मानसिक संतुलनासाठी रोज कमीत कमी दहा मिनिटं तरी मेडिटेशन करणं खूप गरजेचं असतं. मेडिटेशन म्हणजे ध्यानधारणा. मग तुम्ही आध्यात्मिक असायलाच पाहिजे असं नसतं. तुम्ही कुठल्याही एखाद्या ज्याच्यावर तुमची खूप श्रद्धा आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्ही सतत बोलणं, ह्याला आपण नामजप म्हणतो, तेही तुम्ही करू शकता. किंवा एखाद्या फोटोकडे सतत बघत राहणं, त्याच्यात ओम हे असेल तर जास्त चांगलं, म्हणजे तुमचं मेडिटेशनला जी ताकद असते ती खूप जास्त चांगल्या प्रकारे मिळू शकते. नंतर मग संतुलित आहार. संतुलित आहारामध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स ह्याचा व्यवस्थित विचार करून आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश केला गेला पाहिजे. नंतर रेग्युलर हेल्थ चेकअपमध्ये चाळीशी नंतरच्या स्त्रियांना बेसिक हेल्थ चेकअप करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉलच्या टेस्ट असतात, शुगरच्या टेस्ट, थायरॉईडच्या टेस्ट, गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरची टेस्ट, ब्रेस्ट सोनोग्राफी असतात. या सगळ्या करत असताना आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणं पण खूप गरजेचं असतं. जर तुम्ही या सगळ्या गोष्टी ज्या मी सांगितल्या त्या जर वर खाली झाल्या तर आपल्याला वेगवेगळे आजार आपल्या अंगाला चिकटून राहतात आणि मग त्याचं निराकरण करणं खूप गरजेचं राहतं. पण हे आपल्याला होऊच नये म्हणून ह्याच्यावरती आधीच प्रतिबंधात्मक विचार करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे स्त्रियांनी ह्या सगळ्या गोष्टींकडे बारकाईने याचा विचार करून लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपलं काम, आपलं मूल, आपलं घर ह्या गोष्टी आपण तारेवरची कसरत करताना सांभाळतोच, त्याप्रमाणे आरोग्याकडे लक्ष देणंही गरजेचं आहे. जर आरोग्य भारी तरच निरोगी नारी हा मूलमंत्र स्त्रियांनी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. शेवटच्या ह्याच्यामध्ये आपण बेसिकली लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की स्त्रियांनी आपल्या मुलींकडे, जर मुली असतील तर मुलींच्या आरोग्याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे.
तर मुलींच्या आरोग्यासाठी जे काही प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे पी सी ओ डी असेल, हार्मोनल इम्बॅलन्स असेल, तारुण्यात येणाऱ्या समस्या आणि निराकरण याविषयीची माहिती आपण उद्याच्या भागात जाणून घेऊया.
श्रोते हो, आत्ताच आपण स्त्री आरोग्य याविषयी डॉक्टर पूनम नार्वेकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग दुसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते विवेक वानखेडे.